राष्ट्रीय परीक्षा संस्थेनं या 18 जूनला घेतलेल्या यूजीसी - नेट म्हणजेच विद्यापीठ अनुदान आयोग राष्ट्रीय पात्रता परीक्षेमध्ये गैरप्रकार झाल्याचा संशय व्यक्त करणारी माहिती मिळाल्यानंतर ही यूजीसी - नेट परीक्षा रद्द करण्याची घोषणा केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं केली आहे. ही परीक्षा पुन्हा घेतली जाईल याची माहिती स्वतंत्रपणे सामायिक केली जाईल, असं शिक्षण मंत्रालयानं काल जाहीर केलं. संभाव्य गैरप्रकाराचा तपास करण्यासाठी हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्यात आलं आहे. आधीची पद्धत न राबवता यंदा ही परीक्षा कागद आणि पेनच्या सहाय्यानं घेण्यात आली होती. 18 तारखेला परीक्षा झाल्यानंतर केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्राच्या राष्ट्रीय सायबर गुन्हे धोका विश्लेषण पथकाकडून या परीक्षेसंदर्भात काही माहिती प्राप्त झाली. या परीक्षेच्या सत्यतेशी तडजोड झाली असावी असा प्रथमदर्शनी ही माहिती सूचित करते. दरम्यान बिहारमधील पाटण्यात आयोजित करण्यात आलेल्या नीट परीक्षेत गैरप्रकार झाल्याच्या आरोपानंतर या प्रकरणी अहवाल सादर करण्याचे निर्देश केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं बिहार पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेला दिले आहेत. हा अहवाल आल्यानंतर सरकार पुढील कारवाई करेल असं शिक्षण मंत्रालयानं सांगितलं. परीक्षांची विश्वासार्हता राखण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. गैरप्रकारात सहभागी आढळल्यास कोणतीही व्यक्ती किंवा संस्थेवर कठोर कारवाई केली जाईल असा पुनरुच्चार शिक्षण विभागानं केला आहे. नीट परीक्षेत गैरप्रकार झाल्याचा आरोप करणाऱ्या 12 याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात विचार करणार आहे. 40पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी या याचिका दाखल केल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निरीक्षणाखाली स्वतंत्र संस्थेनं या प्रकरणी तपास करावा अशी मागणी या याचिकांमध्ये करण्यात आली आहे.